नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजच्या सर्व दर्शकांना भारत देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सध्याची दृश्य आहेत बिजवडीमध्ये मधील बिजवडी ग्रामपंचायतमार्फत आज ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळचे दृश्य आपण हे बघू शकत असाल. आज बिजवडी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हा अध्यक्ष संजय तुकाराम भोसले नेते यांनी सुद्धा लोकांना संबोधित केलं. पहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
पोतेकर, विशाल पोतेकर, दिलीप पोतेकर, भोसले नारायण, रणधीर.
असणाऱ्या सर्व मान्यवरांचं ग्रामपंचायत कार्यालय बिजवडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आजचं ध्वजारोहण माननीय सरपंच सौ राधिका किसन शिंगारे मॅडम यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. कार्यालयाच्या वतीने विनंती आहे, त्यांनी ध्वजाचं पूजन करून घ्यावं. राष्ट्रीय ध्वज को सामने सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. राज्यगीत.
विजयी जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, युद्धाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
राष्ट्रीय ध्वज को तीनों तीन कौमी नारे लगाएंगे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
स्थितीत आज खऱ्या अर्थाने या बालकातून, या विद्यार्थ्यातून आज एक चुणूक चांगली या ठिकाणी निर्माण झाली. खरं पाहायला गेलं तर ही प्रथा कायमचीच पडली पाहिजे आहे. काही देणं घेणं यापेक्षा मुलांच्या अंगातील जे गुण असतात ते गुण प्रकट होणं आणि ते गुण समाजाच्या पटलावरती उभं राहणं आणि त्या समाजानं त्याला मान्यता देणं हे तितकंच कामाचं असतं. नाहीतर एखादा हुशार विद्यार्थी असतो, त्याच्याकडे गुण चांगले असतात, पण त्याला कधी व्यासपीठ मिळत नसतं. मी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी सरपंच सौ राधिका किरण शिंगारे, ग्रामसेवक आणि सर्व सदस्यांच्या वतीनं, बरोबर संदीप, सर्व सदस्यांच्या वतीनं आजच या ठिकाणी असं घोषित करतो की पुढील वर्षापासून स्वातंत्र्य दिनाला फार किती दिला ह्याला महत्व नाही, पण विद्यार्थ्यांच्या अंगातील गुण आणि आपलं देशप्रेम आणि देशासाठी आपण काय केलं पाहिजे आहे हे या ठिकाणी प्रकट झाले आहे. यानंतर दरवर्षी एक तास जरी लागला तरी चालेल ग्रामस्थांना, परंतु या ठिकाणी एक चांगलं व्यासपीठ उभं करा, झेंडा वंदनाच्या ठिकाणी बैठक व्यवस्था व्यवस्था चांगली असावी आणि विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणून जाताना ज्ञान प्राप्त झालं पाहिजे आहे. आपला देश काय करतोय, देशासाठी किती त्याग लोकांनी केलेला आहे. नाहीतर मी एका विद्यार्थिनीचं नाव आवर्जून घेऊ शकतो, काहीतरी कुमारी भक्ती किसवे आंदोलन का, एक सुंदर भाषण, एकदम सुंदर भाषण झालं. सुंदर का म्हणायचं तर त्या भाषणामध्ये असलेलं मर्म आणि देशासाठी ज्या माणसांनी बलिदान दिले त्या बलिदान दिलेल्या माणसांचा त्याग आपण खऱ्या अर्थानं विसरलो आहे. लोकमान्य टिळकांचं नाव आपण भाषणापुरतं नाही घ्यायचं, महात्मा गांधींचा त्याग पुरता भाषणापुरता नाही घ्यायचा, 2 ऑक्टोबर पुरता. आपण अनेक स्वातंत्र्यवीरांचा त्याग आपण विसरून गेलेलो आहे. आपण मोबाईलमध्ये किती गर्क झालेलो आहे हे त्या मुलीच्या भाषणातून या ठिकाणी प्रकट झालं. त्याच्याही पेक्षा त्या भाषणातून सगळ्यात महत्वाचा विषय तुमच्यापुढे प्रकट झाला तो म्हणजे या देशासाठी ज्या स्वातंत्र्यवीरांनी रक्त सांडलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे, त्यांनी त्यांच्या कुटुंबांचा देखील विचार केलेला आहे. 4-4 वर्ष, 5-5 वर्ष, 15-15 वर्ष त्यांचे आयुष्य गेले तुम्हाला वाटतं, तरीही ती माणसं डगमगली नाही. बाळांनो, देशासाठी, तुमच्या गावासाठी, नव्हे तुमच्या घराच्या शेजारसाठी काम करत असताना एक दिवस आपल्याला घर सोडून बाहेर जाता येणार नाही हो, ही आपली अवस्था झाली आहे. म्हणून भक्ती किसवे, तुला माझ्या वतीनं, मी माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देत असताना मी स्वतःहून आज तुला 500 रुपये, पैशाला महत्व नाही, त्या तुला विचार आणि त्या विचाराला या ठिकाणी साधना मिळावी, आधार मिळावा, मी माझ्या वतीनं 501 रुपये ठिकाणी घोषित करतो. त्याचबरोबर तेजस्वी सौ ॲडव्होकेट तेजस्वी संदीप भोसले, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना 501 रुपये देण्यात येत आहेत. आणि अशाच विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये या ठिकाणी कार्यक्रम सादर करा. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनाच पाहावं. आता बुजुर्गांच्याकडं ते रसायन राहिलेलं नाही, त्यांना तुम्ही आता बनवा अशी माझी विनंती आहे. आणि आज या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला एक चांगलं रूप सर्व शाळांनी आणलं. मागच्या वर्षी काहीतरी बोललो होतो, या वर्षी शुभेच्छा देतो. आणि हा स्वातंत्र्य दिन सर्वांना आनंदाचा, उत्साहाचा आणि समाधानाचा जावो आणि असंच देशप्रेम ठेवा ही संदेश व्यक्त करतो. दत्ता पाटलाच्या मुलीचं नाव काय? अक्षदा, कुमारी अक्षदा दत्तात्रय पाटील. Very good speech. तिला विजय पवार यांच्याकडून 101 रुपया देण्यात आला आहे.